वर्धा जिल्ह्यातील तळेगाव ते आर्वी हा रस्ता सध्या प्रवाशांसाठी जीवघेणा ठरतोय. रस्त्यावरून जाताना प्रचंड धुळीचा मारा सहन करावा लागत असल्यानं लोकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. दोन वर्षांपासून या रस्त्याचं काम सुरू असलं तरी अजूनही ते पूर्ण झालेलं नाही. पुन्हा एकदा रस्त्याचं कंत्राट दुसरीकडे गेलं असून लवकरच काम पूर्ण पूर्णत्वास जाईल अशी आता आशा आहे.
मी सध्या वर्धा जिल्ह्यातील आष्टी ते तळेगाव या महामार्गावर उभा आहे. आष्टी ते आर्वी या रस्त्याचं काम गेल्या दोन वर्षापासून सुरू आहे, परंतु अद्यापही या कामाला पूर्णत्वास न हे काम पूर्णत्वास न गेल्यामुळे या ठिकाणाहून वाहतूक वाहतूक करणाऱ्यांना किंवा वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, कोणत्याही प्रकारचे मुरुम किंवा कोणत्याही प्रकारची सुविधा नसल्या कारणामुळे दुचाकी स्वारांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. मोठमोठे वाहने जर गेली तर धुळीचं प्रचंड असं साम्राज्य या ठिकाणी निर्माण होत असताना त्याच्या मागून जात असताना दुचाकी स्वारांना मात्र मोठी कसरत करावी लागत आहे. प्रसंगी यावेळी अपघातही होण्याची मोठी शक्यता नाकारता येत नाही. झालेही आहे अपघात. या ठिकाणी एकाच वेळी तीन ट्रकांचा पलटी होण्याचा विक्रम या ठिकाणी या रस्त्यावर झालेला आहे, परंतु प्रशासन हे निद्रिस्त दिसतच आहे. कोणत्याही प्रकारची या ठिकाणी उपाययोजना न झाल्या कारणामुळे अपघात भविष्यामध्ये वाढण्याची स्थिती निर्माण होऊ शकते. याकडे प्रशासनाने गांभीर्याने पाहणे गरजेचं आहे. दीपक चौधरीसह Nilesh Bangale, M news, Ashti, Wardha.